हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत. आज आपण संक्रांतीसाठी आपण तिळाची आणि गुळाची वडी बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण लागणारे साहित्य पाहूया. आपण एक वाटी तीळ घेतलेले आहे, त्याच्यासाठी एक वाटी गूळ, अर्धी वाटी शेंगदाणे, वेलदोडे आणि दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की आपण जे शेंगदाणे घेतलेले आहे त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि हे शेंगदाणे छान असे भाजून घेणार आहोत. आपण संक्रांतीसाठी तिळगुळाची वडी बनवणार आहोत. मऊ अशी तिळगुळाची वडी बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण हे शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे, असे कडक असे करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता शेंगदाण्यांचा कलर चेंज झालेला आहे. आपले शेंगदाणे पण छान असे भाजून झालेले आहेत. आपण आता हे थंड करण्यासाठी एका साईडला ठेवून देणार आहोत. त्याच कढईमध्ये आपण एक वाटी जे पांढरे तीळ आहेत ते त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तीळ पण छान असे भाजून घ्यायचे. तिळांचा कलर चेंज होतोपर्यंत आपण हे तीळ भाजून घ्यायचे. आता तुम्ही पाहू शकता की आपल्या तिळांचा पण हलकासा कलर चेंज झालेला आहे. तुम्ही पाहू शकता की आपले तीळ छान असे भाजून झालेले आहेत. आपण हे भाजलेले तीळ आपण थंड करण्यासाठी आपण साईडला ठेवून देणार आहोत आणि आपण ते जाडसर वाटून पण घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण मिक्सरचा जार घेतलेला आहे. सुरुवातीला आपण शेंगदाणे जाडसर असे बारीक करून घेणार आहोत. आता आपले शेंगदाणे छान असे जाडसर बारीक करून झालेले आहेत. ते आपण एका भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत आणि त्याच मिक्सरच्या आपण जारमध्ये जे आपले पांढरे तीळ आहेत ते पांढरे तीळ पण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि त्याची पण जाडसर अशी भरड बनवून घेणार आहोत, पूड त्याची जाडसर. तुम्ही पाहू शकता की आपण पांढरे तीळ पण जाडसर असे बा वाटून घेतलेले आहेत. आपण गॅसवरती कढई घेतलेली आहे. त्या कढई छान गरम झाली की आपण त्याच्यामध्ये जो किसून एक वाटी गूळ घेतलेला आहे, जे आप वाटीने आपण तीळ घेतलेले आहे त्याच वाटीने आपण गूळ घेतलेला आहे. तो गूळ आपण त्या कढईमध्ये घालून घेणार आहोत आणि कढईमध्ये गूळ घातला की आपण त्याच्यावरतून एक चमचा साजूक तूप घातलेलं आहे आणि तूप घालून हे छान असं आपण गूळ तो मेल्ट करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता की सतत हलवून घ्यायचं हे, की जर हलवलं नाही तर आपला गूळ करपला जातो. त्यासाठी आपण उलटण्यानं सतत हलवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता आप आपला गूळ पण वितळलेला आहे छान असा. आपण त्याला हलवून त्याचा छान असा पाक बनवून घेणार आहोत.
तुम्ही पाहू शकता आपला आता गुळाचा पाक तयार झालेला आहे. आता हा आपण पाक शिजवून घेणार आहोत. त्याच्यासाठी पाक शिजवत असताना त्याच्यावरतून जो फेस आला की आपला पाक शिजवून तयार झालेला आहे. आता आपल्या वरतून असा फेसळलेला आहे गूळ. आता आपला पाक शिजवून तयार झालेला आहे. आपण आणखीन एक दोन मिनिट छान असं शिजवून घेणार आहोत, कारण की आपल्याला त्याची गोळी घट्टसर अशी बनवून घ्यायची आहे की ती पाण्यात टाकली की आपण त्याचा खळकन असा आवाज आला पाहिजे, अशी गोळी बनवून घ्यायची. त्याच्यासाठी आपण पाणी घेतलेलं एका वाटीमध्ये आणि त्याच्यामध्ये हे गोळी आपण टाकून घेणार आहोत. थोडंसं गुळाचं मिश्रण टाकून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता की त्याची पटकन अशी गोळी तयार होत आहे. आणि ही गोळी जर पुन्हा खाली सोडली पाण्यात की त्याचा खळकन असा आवाज येतो. त्यासाठी आपला वडीसाठी आपला हा पाक तयार झालेला आहे. आता आपण हा ह्याच्यामध्ये आपण जे आपलं कूट आणि जे तिळाचं मिश्रण आहे ते पण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. सुरुवातीला आपण तिळाचं मिश्रण घातलेलं आहे. त्याच्यानंतर जो आपण कूट केलेला आहे शेंगदाण्याचा तो पण आणि वेलची सोलून घेतलेल्या तीन वेलची होत्या ते आपण सोलून घेतलेल्या ते आपण त्याच्यामध्ये तशाच घालून घेणार आहोत सोललेल्या वेलची. आणि हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. आणि गॅस आपण स्लोच ठेवायचा आणि त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. सर्व मिक्स झाल्यानंतर ना आपण एक तुम्ही एक भांडं घेऊ शकता. आपण एक ताट घेतलेलं आहे, त्याला तूप लावून घेतलेलं आहे. त्याच्यावरती सर्व मिश्रण मिक्स झाल्यानंतरनं आपण त्याच्यामध्ये ते मिश्रण आपण थापून घेणार आहोत उलटण्याच्या साह्याने. त्याच्यामध्ये ते मिश्रण सर्व ओतून घ्यायचं आणि पसरवून घ्यायचं उलटण्याच्या साह्याने. आणि आपण हे सर्व उलटण्याच्या साह्याने पसरवून झाल्यानंतरनं आपण पसरवून झाल्यानंतरनं आपण एका वाटीच्या ह्याला आपण जे वाटीचे बुडं आहेत त्यांना पण आपण तूप लावून घेणार आहोत तोपर्यंत. आणि ते जे मिश्रण त्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे त्याच्यावरतून आपण जे भाजलेले तीळ होते त्यातले आपण पांढरे तीळ आपण थोडेसे ठेवले होते ते वरतून त्याच्यावरतून घालून घ्यायचे थोडेसे. आणि जे तूप लावून घेतलेले वाटी आहे त्याच्या साह्याने आपण हे सर्व मिश्रण आपण त्या थाळ्यामध्ये आपण पसरवून घेणार आहोत. सर्व सर्व थापून झाल्यानंतरनं आपलं आपण हे थंड करण्यासाठी असंच हे मिश्रण साईडला ठेवून देणार आहोत. थोडंसं कोमट असताना ते आपण जास्त पण पूर्ण थंड नाही करायचं, थोडंसं कोमटच असताना आपण त्याला लगेच आपण चाकूच्या किंवा उलटण्याच्या साह्याने आपण ह्या वड्या त्याच्या कापून घेणार आहोत. सुरुवातीला आपण उभ्या कट करून घेणार आहोत.
आता आपले सर्व उभे कट मारून झालेले आहेत. आता आपण ते प्लेट आपण आडवी करून त्याच्यावरती आपण किंवा तुम्ही अशा पण तिरकस पण त्याचे त्याला कट मारू शकता, कापणीच्या आकारात किंवा चौकोनी आकारात. आपण चौकोनी आकारात कट करणार आहोत, त्याच्यासाठी आपण प्लेट आडवी केलेली आहे आणि अशा परत आपण आडव्या पण त्याला कट मारून घेणार आहोत. आता आपले कट मारून झालेले आहेत. आता आपण ह्या वड्या काढून घेऊया. आता आपण छान अशा वड्या काढून घेतलेल्या आहेत. आपली तिळगुळाची वडी तयार झालेली आहे, मऊ अशी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आपली छान अशी तिळगुळाची मऊ अशी वडी तयार झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.